नमस्कार मित्रांनो, chaitanya food vlogमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, मी आता लक्ष्मीपुरीमध्ये सूर्या हॉस्पिटलच्या बाजूलाच एक छोटी गल्ली आहे, त्या ठिकाणी मी आलो आहे आणि या ठिकाणीच स्टॉल आणि नाश्ता सेंटर आहे, खूप प्रसिद्ध आहे. तर कोल्हापुरातील सुप्रसिद्ध असा मसाला टोस्ट आता तयार केला जात आहे. तर त्यासाठी हा पेटीपाव कापला जात आहे, मोठ्या आकारामध्ये याचे तुकडे केले जातात. त्यानंतर याच्यामध्ये आलं घातलेलं आहे आणि तीळ घातलेले आहेत.
आता मसाला टोस्टमध्ये आपण मसाला टोस्टमध्ये आपण आलं लसूणची पेस्ट, तीळ, मिरची पावडर आणि कोथिंबीर आणि बेसन पीठ.
हे खूप कमी ठिकाणी मिळतंय ना, जास्त ठिकाणी मिळत नाही हे मसाला टोस्ट.
हो हो हां.
तुमच्या इथे चांगलं मिळतंय.
आणि ते करताना कसं त्याच्या ब्रेडच्या आत तेल जाता कामा नये, या पद्धतीनं त्याचं पीठ लावून त्याचं कवर झालं पाहिजे, तरच त्याची टेस्ट येते.
हां, बर. हां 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 ओके. म्हणजे ते मोकळं राहिलं नाही पाहिजे कुठं, पूर्ण पॅक झालं पाहिजे.
मोकळं. हां हां, ते आपलं स्किल आहे, कौशल्य आहे बाबा.
हां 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 हां
त्याच्या आत तेल गेलं की मग त्याची मजा गेली सगळी.
बरोबर. पीठ आणि ओके.
म्हणजे ते ड्राय राहायला पाहिजे ब्रेड आतून, हे महत्त्वाचं आहे. ही आपली स्पेशालिटी आहे. आपलं ब्रेड तेलकट होत नाही.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
त्याच्याबरोबर आपण चटणी देतो खायला, मिरची असते सोबत.
हे पातळ करायचं का असं पूर्ण?
हां, मीडियम करायचं.
मीडियम.
एका ब ब्रेडच्या पेटीमध्ये आपण दहा पीस करतो.
हम्म, हम्म, हम्म. किती रुपयाला असतं आता?
ते आता आपण कमीत कमी रेट पंधरा रुपये ठेवला आहे.
पंधरा रुपये.
हां हां, ते सर्वसामान्यांना परवडावं म्हणून त्या आयटमचा आपण दर स्वस्त ठेवलेला आहे.
हां, स्वस्त आहे.
आणि विद्यार्थ्यांना, विद्यार्थ्यांचे कस्टमर आपल्याकडे जास्त असल्यामुळे विद्यार्थ्यांना परवडेल अशा पद्धतीनं त्याचा रेट ठेवला आहे पंधरा रुपये. विद्यार्थी पण आवडीनं खातात तो.
हे असं लावायचं काय?
हां हां. हां.
ते तेलामध्ये सोडताना तेलाचा ताव पण सांभाळावा लागतो.
हम्म, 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 हम्म.
जास्त एकदम कडक चालत नाही, एकदम थंड पण तेल चालत नाही. बटाटे vada सोडताना आपल्याला तेल जास्त कडक लागतं, परंतु टोस्टला सोडताना मिडियम आचेवर गॅस ठेवून त्याला तळावं लागतं.
हो समजलं. हो, आतला ब्रेड सॉफ्ट होते नाही त्याच्यामुळे, आणि जाड कापले तुम्ही ब्रेड.
हां, आतला ब्रेड सॉफ्ट होतो. हां, ब्रेड जाड कापला त्यामुळे त्याला एक स्ट्रेंथ येते. पीठ लावताना तो वाकत वगैरे नाही.
किती सोडतात एका वेळी?
काही साधारण आपण वीस सोडतो.
वीस सोड.
होय ना. <laughs> त्याचा कलर ब्राउनिश होतो, गोल्डन.
ब्राऊन करायचा पूर्ण.
हां, गोल्डन ब्राऊन झालं की काढायचं.
हा, काढ.
दिसलं पाहिजे. हां, ही आपली दह्याची चटणी असते.
दह्याची चटणी.
हां, दही, पुदिना, कोथिंबीर, त्याला वरनं फोडणी घालतो आपण जिरं मोहरीची.
आता स्पेशल वडापाव तयार केला जातोय. बघा, मोठ्या आकाराचा हा vada अ, तेलामध्ये आता सोडला जात आहे. हा पंचवीस रुपयाला vada आहे, खूपच मस्त. या ठिकाणी वडापाव खाण्यासाठी सुद्धा खूप गर्दी असते. तर वडापाव आता तयार झालेला आहे आणि तेलामध्ये जातोय हा वडापाव मस्तपैकी एकदम मोठ्या आकाराचा कुरकुरीत स्पेशल कोल्हापुरी वडापाव. तर मित्रांनो, ही मिसळ बघू शकता तुम्ही, तयार आहे. किती वाजता करता सकाळी?
आठ वाजता बरोबर, आठ वाजता तयार
आठ वाजता. आठ वाजता मिसळ तयार. सोमवार, गुरुवार, शनिवार साबुदाण्याची खिचडी खिचडी असते साबुदाण्याची, टोस्टची चटणी.
आहे. जिरे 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 पावडर, कोथिंबीर, मिरची घालून आपण ती तयार करतो. शाबू वड्या खिचडीबरोबर खायला देतो.
आता मिसळ तयार होते. शिजवलेली मटकी, बटाट्याची भाजी, दोन ब्रेड, दह्याची वाटी, शेव चिवडा.
बटाट्याची भाजी, दही,
ओके, त्याच्यावर कट घातलेला आहे, मिसळीचा कट आणि स्पेशल कट एक वेगळा बाजूला एक्स्ट्रा कट. मिसळ पन्नास, कटवडा पण पन्नास.
मी तसं गेली चार पाच वर्ष यांच्याकडे नाश्ता करण्यासाठी येतो. यांची क्वालिटी, क्वांटिटी, रेट्स आणि व्हरायटी याच्यामुळं इथं येणाऱ्यांची माझ्यासारख्यांची ब संख्या बरीच आहे.
मी गेले दोन वर्ष इथे येतो आहे. प्रत्येक नाश्ता मी चेक केलेला आहे. याची टेस्ट एक नंबर आहे. आणि आत्ता मी सध्या मिसळ घेतलेली आहे.
म्हणजे हा नाश्ता आम्ही असं ज्यावेळेला करतो ना, म्हणजे देतो, त्यावेळेला असा आपलेपणा वाटतो, अशी आपली लोकं आहेत, असं फार छान वाटतं आम्हाला असं द्यायला.
लोकांचे पेशंट लोकांचे त्यांना चांगलं द्यावं. मी शेखर निळकंठ बुड्डे. हे व्यवसाय तर करायचा होता, परंतु काय करायचा, मग आमच्या एरियाचा सर्वे करून इथं एखादं चांगलं नाश्ता सेंटर असावं अशी मनात कल्पना आली आणि म्हणून मग मी हा व्यवसाय सुरू केला.
दोन बस ना.
किती वर्ष झाली सुरुवात?
आपली सुरुवात एकोणीसशे नव्याण्णवपासून, म्हणजे आज चोवीस वर्ष झालेले आहेत. आप होय.
चोवीस वर्ष झालेली आहे. आणि तुम्ही तुमच्या मिसेस दोघं असता इथं?
हो, आणि गेली माझं लग्न झाल्यापासून मा माझ्याबरोबर माझी पत्नीसुद्धा मा सप समर्थ साथ मला देत आहे.
ओके.
तेवीस वर्ष झाली.
सुरुवात
सुरुवातीला आम्ही वडापाव आणि मिसळ सुरू केलं होता.
हां
त्यावेळी मिसळ दहा रुपये, वडापाव पाच रुपये. तर आपलं सकाळी सात ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत चालू असतं. रविवारची आपण सुट्टी घेतो.
रविवार.
लक्ष्मीपुरी सूर्या हॉस्पिटल शेजारच्या बोळात आपलं झाडाखाली नाश्ता सेंटर आहे. चौऱ्याण्णव शून्य तीन सेहेचाळीस सत्तेचाळीस बेचाळीस.
तर मित्रांनो, स्पेशल असा टोस्ट मी घेतलेला आहे आणि हा मला पहिल्यापासूनच आवडतो. बऱ्याच वेळा मी इथं ट्राय केलेला आहे आणि त्यांची ही स्पेशल चटणी असते दह्यातली. वा, खूप मस्त टेस्ट, प्रॉपर क्रंच, हा सगळा तुम्हाला इथं जाणवा जाणवेल. खूप छान लागतंय. नक्की एकदा ट्राय करून बघा. या ठिकाणचे सगळे पदार्थ खूप चांगले असतात. मिसळ वगैरे पण चांगले असते, वडापाव मोठा असतो आकारानं आणि स्वस्त आणि मस्त म्हणून हे ठिकाण ओळखलं जातं. नक्की ट्राय करू.